दारूने काय होतं महाराज कळत नाही. दारूने तीन हानी होतात. आता मी तीन हानी तुम्हाला तर सांगितल्या. तुम्हाला वाटतं आम्ही दारूला पितो, पण दारूला तुम्ही नाही पित, दारू तुम्हाला पिते. दारू नाही संपली महाराज, दारूने माणसं संपली, सुपारी नाही संपली हो, सुपारी दातं संपली, दातं. दारू आपल्या संपत्तीला पिते, दारू आपल्या खानदानाला पिते, दारू आपलं घर प्रपंच नष्ट करते. तुम्हाला दारूच्या पायी जमीन विकावी लागते, घर विकावं लागतं. कुठे जर एखादी जागा घेतलेली असेल ना शहराच्या ठिकाणी, ती सुद्धा विकावी लागते. कशामुळे? या दारूच्या पायी विकावी लागते हो. अहो ती बाई राब राब दिवसभर कष्ट करते, लोकाच्या तिथं बांधाला जाते, याच्या बांधाला त्याच्या बांधाला राब राब कष्ट करते. कापसाच्या दिवसात कापसाला जाते, मोडण्याच्या दिवसात मोडीला जाते, ते पैसे ते धान्य घेऊन घरी येते. आणि तुम्ही तिच्याकडून भांडण करून पैसे घेता आणि त्याच पैशाची पिऊन येता. ती जर कामाला गेली ना, तुम्ही त्याच पोतातलं धान्य त्याच गोणीतलं धान्य घेता आणि मार्केटमध्ये नेता आणि त्याच पैशाची पिऊन येता. अरे जी बाई कंपाळ तिचा आहे पण कुंकू तुमच्या नावचं आहे, गळा तिचा आहे पण मंगळसूत्र तुमच्या नावचं आहे, पायाचे बोटं तिचे आहेत हो पण जोडवे तुमच्या नावाचे आहेत ना. ती बाई काय करते माहिती आहे का? एक दिवस खूप एक दारुड्याच्या जाचाला कंटाळते आणि कंटाळल्यानंतर तिला काय करावं काय नाही, ती म्हणायची याचा अख्खं जीवनभर सहन करत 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 चाललंय, कुठपर्यंत सहन करावं, आता माझी सहन करण्याची क्षमता संपलेली आहे, मी कुठपर्यंत सहन करणार आहे, आता सहन होत नाही. एक दिवस ती बाई विषारी औषध घेतलं आणि एका जागी त्याच ठिकाणी तिचा ग्रतपान झाला. तिची मुलगी सकाळी उठली, मुलं उठले आणि मुलं उठल्यानंतर ते मुलं म्हणतात, अगं आई, आई उठ ना, आई उठ ना. ती पण आई एक बोलत नाही, काहीच नाही, शब्द नाही. ती मुलगी बाबाकडे जाती, वडिलांकडे जाती, बाबा बाबा, आई काही बोलेना, आईला काय झालंय बघा ना. तो म्हणतो ती नाटकं करती आणि आला तसंच तिच्या केसाला उचललं आणि महाराज म्हणते ही नाटकं करते, नाटकं. अहो काय महाराज बिकट अवस्था आहे. तुम्ही जर त्याच पैशाची पेलात ना, किती तुमचं जीवन बरबाद होतंय. तुम्ही जर त्याच पैशाचं जर दुसरं काही खाल्लं ना तर तुमचं जीवन निरोगी राहीन, आरोग्य चांगलं राहीन आणि तुम्ही दिसायला सुद्धा कसे दिसू शकता, चांगले दिसू शकता. तुम्ही काजू खा, बदाम खा, मनुके खा, तूप खा, तुमचं शरीर अत्यंत चांगलं होईल महाराज. म्हणून आपण ज्या लेकराकडे पाहिलं पाहिजे, त्या लेकराला शिक्षण दिलं पाहिजे. तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल ना माझे मुलं चांगले निघावे, तर तुम्हाला तुमचं व्यसन अगोदर संपावं लागेल, तेव्हा तुमचे मुलं चांगले निघतील. तुम्ही जर पिऊन जर गाडी चालवली ना, जर पिऊन गाडी चालवली तर तुमच्यामुळे जर समोरचा व्यक्ती येणारा जरी चांगला असला, निर्व्यसनी असला ना, तर तुमच्यामुळे त्याला त्याचं कुटुंब रस्त्यावरती येतंय महाराज, त्याला त्याचा देह गमावा लागतोय, गतप्राण त्याला स्वतःचा द्यावा लागतोय. कशामुळे? तुमच्यामुळे. अहो त्या नशामध्ये तुम्ही काय करता आणि काय नाही याचा सुद्धा तुम्हाला देहभान हरपतंय महाराज. कोणी फाशी घेतंय, कोणी विष पितंय, तर कोणी जाळून घेतंय. कशा पायी? त्या व्यसनाच्या पायी महाराज. म्हणून मला असं वाटतंय आज या टेंभुर्णी गावामधलं माझं जर कीर्तन सर्वांनी ऐकलेलं आहे आणि ऐकत आहात, काही या ठिकाणी ऐकत आहेत, काही बाहेर ऐकत आहेत, पण जर या ठिकाणी जर कोणी पित असेल आणि त्यांची जर सुटली ना, दोन जणांची जरी माझ्या कीर्तनामधून सुटली तर मला तरी वाटतंय आज माझा या टेंभुर्णी गावामधलं कीर्तन माझं सक्सेस झालेलं आहे. हा एवढा खटाटोप, हा एवढा मोठा खर्च हा कशासाठी चाललेला आहे? धर्म जागृत राहावा, संस्कृती टिकावी म्हणून हा एवढा मोठा खटाटोप, एवढा मोठा माटा महाराज हा थाटामाटामध्ये नामयज्ञ सोहळा चालू आहे. म्हणून धर्म हा टिकला पाहिजे. अहो तो मुसलमान भाविक काय करतो, त्याच्या 2 वर्षाच्या मुलाला बोटाला धरतो आणि बोटाला धरून त्या मस्जिदपर्यंत नेतो आणि मस्जिदपर्यंत नेल्यानंतर त्याला सांगतो, हे आपला अल्लाह आहे, हे आपला धर्म आहे, हे आपला ग्रंथ आहे. तो सांगतो त्याला महाराज, तो भाविक मुसलमान. आपणही काय केलं पाहिजे, आपल्या मुलाच्या बोटाला धरलं पाहिजे आणि धरून मंदिरापर्यंत <clears throat> आणलं पाहिजे आणि मंदिरापर्यंत आणल्यानंतर सांगितलं पाहिजे, आपली देवता आहे, हे आपला ग्रंथ आहे महाराज. आणि आपण जर सांगितलं ना तर धर्म जागृत राहिल्याशिवाय महाराज राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.